नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. सोलापूर नातेपुतेजवळ मोटार टेम्पो अपघातात मायलेकासह चौघांचा मृत्यू, तिघेजण जखमी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात जाणार असल्याचे वृत्त फेटाळले. मुंबईकरांना 24 तास पाणीपुरवठा अशक्य. मुंबईची भौगोलिक स्थिती आणि रचनेमुळे 24 तास पाणीपुरवठा करणे शक्य नसल्याचे महापालिका अधिकाऱ्यांनी मान्य केले. चेंबूरमधील चाळीतील घराला भीषण आग, एकाच कुटुंबातील 5 जणांचा होरपळून मृत्यू. गुणरत्न सदावर्ते यांना दूरध्वनीवरून धमकवण्यात आले. महाविद्यालयीन तरुणाला कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील 70 हजारांची सोनसाखळी लुटण्यात आल्याची घटना पुणे सेनापती बापट रस्त्यावरील हनुमान टेकडी परिसरात घडली. पुण्यात कौटुंबिक वादातून महिलेचा खून, 6 वर्षाच्या मुलाला घेऊन पती पसार. शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने 43 जणांची 5 कोटी 96 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या एकाला हडपसर पोलिसांनी अटक केली. पुण्यातील बाणेर भागातील एका नामांकित रुग्णालयातील सफाई कर्मचारी महिलेवर पर्यवेक्षकाने बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. डोंबिवलीतील शिंदे समर्थक दीपेश म्हात्रे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. मुंबई अहमदाबाद महामार्गाजवळील वरसावे येथे घोडागाडी शर्यत आयोजित करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. 6 घोडे जप्त तर तिघांना अटक करण्यात आली. नाशिक शहरात गुन्हेगारांविरोधात कठोर कारवाई होत नसल्याने हिंमत वाढलेल्या गुन्हेगारांनी आता थेट पोलिसांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. करण जोहरला त्याच्या निर्मिती असलेल्या आगामी जिगरा सिनेमासाठी ट्रोल करण्यात आलंय. रिया चक्रवर्ती, भारती सिंग आणि एल्विश यादव यांच्यावर 500 कोटी रुपयांच्या हायबॉक्स मोबाईल ॲप संबंधित घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. सजना सजीवनचा चौकार आणि भारताचा पाकिस्तानवर शानदार विजय. टीम इंडियाने गुणतालिकेत उघडलं खातं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपला महाराष्ट्र डिजिटल. नमस्कार.